प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना आता मोफत 300 युनिट पर्यंत हे वीज दिल्या जाणार आहे आणि त्यासाठीचे ऑनलाईन अर्ज हे सुरू झाले असून त्यासाठी ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा मित्रांनो. ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे करायचा, यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम pmsuryaghar.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर आपल्याला सबसिडी किती दिल्या जाणार आहे हे आपण सर्वप्रथम पाहूयात. तर त्यासाठी सबसिडी स्ट्रक्चरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता PM Surya Ghar Muft Bijli Yojana या योजनेच्या माध्यमातून आपल्याला 0 ते 150 kV युनिटसाठी आपल्याला 30,000 ते 60,000 ही एवढी सबसिडी मिळणार आहे. त्याचप्रमाणे 150 ते 300 युनिटसाठी आपल्याला 60,000 ते 78,000 एवढी सबसिडी आपल्याला भेटणार आहे. आणि यासाठी आता ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे करायचा आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या होम पेजवरती यायचं आहे आणि या ठिकाणी अप्लाय फॉर rooftop solar या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर here या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन हे करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला आपलं स्टेट म्हणजे राज्य आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपला जिल्हा या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण सध्या कुठली वीज वापरत आहात, तर आपण महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी हे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला कंझ्युमर अकाउंट नंबर द्यायचा आहे, जो आपल्या वीज बिलावरती अकाउंट नंबर असतो, कस्टमर नंबर असतो किंवा ग्राहक क्रमांक असतो, तो ग्राहक क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्ट करून द्यायचा आहे. ग्राहक क्रमांक टाकून नेक्स्ट केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपलं नाव शॉर्ट फॉर्ममध्ये दाखवण्यात येईल. हे व्यवस्थित आहे की आपण एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि click send mobile OTP in SMS या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ईमेल ID असेल तर आपण या ठिकाणी टाकू शकता, अन्यथा नाही टाकला तरी काही हरकत नसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा आपल्याला या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर अशा प्रकारे मेसेज आपल्याला दिसेल, OTP message has been sent. हा आपल्या मोबाईलवरती OTP पाठवण्यात आलेला आहे, तर तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आता. त्यानंतर आपण दिलेली वरती माहिती आपल्याला आपण शुअर आहात का ती माहिती सबमिट करायला, तर ओके करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मेसेज आपल्याला शो होईल, you have successfully submitted the registration detail, you may log in with your registered details. आपल्याला लॉग इन या पेजवरती जायचं आहे. त्यानंतर आपण रजिस्ट्रेशन करते वेळेस जो मोबाईल क्रमांक टाकला तो मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे आणि एंटर केल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपलं लॉग इन हे करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्या अगोदर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या लॉग इन या टॅबवरती क्लिक करून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर अप्लाय फॉर rooftop सोलर यावरती आपल्याला प्रोसीड करून पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे विंडो ओपन होईल. यामध्ये आपण पाहू शकता 3 स्टेपमध्ये हे रजिस्ट्रेशन आपलं करायचं आहे आपल्याला. पहिली स्टेप आपण रजिस्ट्रेशन करून आपली माहिती टाकून सबमिट केलेली आहे. तर दुसरे आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला फायनल सबमिशन आपल्या अर्जाचं करून घ्यायचं आहे. तर आपण जो ग्राहक क्रमांक टाकला त्या ग्राहक क्रमांकाच्या माध्यमातून आपलं जे नाव वीज बिलावरती आहे ते या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि आपला ॲड्रेस देखील आपल्या वीज बिलावरूनच या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि आपला ॲड्रेस व्यवस्थित आलेला नसेल तर तो आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्या अगोदर आपल्याला आपली कास्ट कॅटेगरी या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. SC आहात, ST आहात, OBC आहात, जनरल आहात किंवा अदर आहात ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपण आपला संपूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला विलेज या ठिकाणी आपण आपल्या गावाचं नाव टाकू शकता. त्यानंतर आपलं सिटी जे असेल ते सिटीचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आपला जिल्हा या ठिकाणी आपल्या वीज बिलावरनं ऑटोमॅटिकच घेण्यात आलेला आहे. त्यानंतर राज्यसुद्धा आपल्याला ऑटोमॅटिकच सिलेक्ट झालेलं आहे. त्यानंतर आपला पिनकोड जो असेल तो पिनकोड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तो आपल्या वीज बिलावरनच या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन आपल्याला आपलं डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणावरून जे आपलं डिव्हिजन येत असेल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सब डिव्हिजन अशाच प्रकारे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला वीज भार टाकून घ्यायचा आहे. आपला 1 kV आहे, 2 kV आहे की 3 kV आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तसं आपल्या वीज बिलावरून ऑटोमॅटिक या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये काही बदल करायचा असल्यास आपण तो बदल करू शकता. त्यानंतर आपल्याला रेसिडेन्स कॅटेगरी या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे. आपलं रेसिडेंटल आहे तर आपण रेसिडेंटल निवडतोय. त्यानंतर या ठिकाणी आपण आपलं रूफटॉप सोलरच्या कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून आपल्याला किती वीज लागणार आहे ते कॅल्क्युलेशन देखील आपण या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कॅल्क्युलेशनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे टॅब ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या कॅटेगरी आपल्या रेसिडेंटल आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲव्हरेज मंथली बिल आपल्याला जेवढं येते ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे अवेलेबल रूफटॉप सोलरसाठी एरिया किती आहे हे आपल्याला स्क्वेअर फूटमध्ये द्यायचं आहे. आपल्याकडे किती स्क्वेअर फूटची स्पेस म्हणजे जागा उपलब्ध आहे तो एरिया आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणारा किती केव्ही पर्यंतची वीज आपल्याला लागते तर ते आपल्याला या ठिकाणी आपण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या सर्च बॉक्समध्ये जाऊन आपल्याला आपला संपूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे आणि त्याचा लँटिट्यूड लॅटिट्यूड आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल. ही प्रोसेस कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करून आपली माहिती हे सेव्ह करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली दुसरी स्टेप ही कंप्लीट झालेली आहे. तर तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला आपले इलेक्ट्रिसिटी बिल 6 महिन्याच्या आतील हे आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. तर त्याची साईज काय असायला पाहिजे, फॉर्मॅट काय असायला पाहिजे हे खाली या ठिकाणी आपल्याला दर्शवण्यात आलेलं आहे. JPG, JPEG, PDF आणि त्याची साईज असायला पाहिजे 500 KB पर्यंत. अशी फाईल आपल्याला या ठिकाणी PDF किंवा JPG फाईलमधून आपल्याला चूज फाईल करून आपल्याला हे फाईल अपलोड करून घ्यायची आहे. आपण आपलं वीज बिल या ठिकाणी अपलोड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली माहिती खाली या ठिकाणी अशा प्रकारे शो होईल. तर हे संपूर्ण माहिती व्यवस्थित आहे की नाही हे एकदा आपल्याला पुन्हा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह करून फायनल सबमिशन या टॅबवरती क्लिक करून आपल्याला आपला अर्ज हा फायनल सबमिट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे फायनल सबमिशन आपल्या फॉर्मचं झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, your application has been submitted successful, you can submit your bank details. आपल्याला आपल्या बँकेचे डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत, ते आपण कधीही देऊ शकता. आणि जर आपल्याला बँकेकडनं लोनची आवश्यकता असेल तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. त्या अगोदर आपण आपल्या बँकेचे डिटेल हे संपूर्ण टाकून घेऊयात. त्यासाठी बँक डिटेल्स फॉर सबसिडी, आपल्याला जी सबसिडी येणार आहे ती आपल्याला कोणत्या खात्यात आपल्याला मागवायची आहे त्या बँकेचा खाते क्रमांक, बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. बँक नेममध्ये आपण आपली बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. ज्या बँकेमध्ये आपला अकाउंट असेल ती बँक आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायची आहे.
त्यानंतर बँकेचा IFSC code आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बँक अकाउंट होल्डरचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला अकाउंट क्रमांक म्हणजेच अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि आपल्या बँक पासबुकाची कॉपी आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे किंवा कॅन्सल चेक देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर रिमार्कमध्ये आपण काही आपल्याला टाकायचं असेल तर टाकू शकता, अन्यथा नाही टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर सबमिट टू MNRE या टॅबवरती क्लिक करून आपल्याला आपली ही माहिती अशा प्रकारे सक्सेसफुलरित्या आपण आपला संपूर्ण फॉर्म हा भरून घेतलेला आहे. या योजनेबाबतच्या पुढील अपडेटसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.